न बोलता तुम्हाला सर्वांना एवढंच सांगणार आहे की ह्या इलेक्शनमध्ये आपल्या जवळ राहून कोणी काम केलं, कोणी नाही केलं, तो आपला कार्यकर्ता असेल किंवा आपला सहकारी मित्र, आपला शिक्षक बांधव असेल, जो कोण असेल आपल्यासोबत राहून ज्यांनी गद्दारी केली ते सगळं आम्हाला सर्व माहिती आहे. आणि आत्ताचा थोडासा वेळ जाऊ द्या, त्याच्याकडे नक्कीच आपण लक्ष देणार आहोत. त्यांनी तसं का केलं हा साहेबांचा स्वभाव नसेल तर माझा तर नाहीच. म्हणजे खरं तर ही चिंतन बैठक मला हा विषयच आवडत नाही. म्हणजे आता यायचं काही खंत व्यक्त करायची, ह्यावेळेस असं झालं नाही, पण दोन हजार एकोणीसला असं झालं होतं. म्हणजे पाच वर्ष जे कार्यकर्ते आपण सांभाळले, ज्या कार्यकर्त्यांकडे लक्ष दिलं, निस्वार्थीपणे साहेबांनी पाच वर्ष काम केलं, तरी सुद्धा दोन हजार एकोणीसला सगळेजण असे सांगत होते जसं काय आमची चूक झाली. हे फार चुकीचं आहे. ज्या लोकांना पाच वर्षामध्ये काम दिले होते, सगळ्या लोकांना म्हणजे एकही टक्का न कुणाकडून काय ते टक्केवारी का काय तसं न काही घेता निस्वार्थीपणे काम करून पाच वर्षांनी त्यावेळेस ऐकायला भेटलं होतं की साहेब आप तुमचं चुकलं, तुम्हीच असे फिरलं नाही, तुमचंच असं झालं. म्हणजे हे काय होतं, त्यामुळेच मला असं वाटत होतं या वर्षी घेऊच नाही. उलट मी तर सगळ्यांना म्हणायचो की नका घेऊ, काय होतं तेच ऐकावं लागेल परत. आणि ह्यावेळेस ती परत परिस्थिती येऊ नये म्हणून ह्या इलेक्शनला आपण कुठेही कमी पडलो नाही. आपण साम दाम दंडभेद जे काही प्रयत्न असतील आपण सर्व प्रयत्न केले. म्हणजे ह्या ठिकाणी नाही तो प्रयत्न आपण केला, आपण कुठेही कमी पडलं नाही. पण ठीक आहे, जो निर्णय आहे तो सगळ्यांना स्वीकारावाच लागेल, जे झालं ते झालं. पण ह्या वेळेस कुणीही फार उठून असं म्हणू नये असं मला वाटतं की साहेब तुम्ही चुकले आणि तुम्ही कमी पडले, तुमचा प्रचारच कमी राहिला, तुम्ही फिरलेच नाही, तुम्ही ह्यांना जवळ केलं, तुम्ही त्यांना लांबच केलं, किंवा मला दहा कार्यकर्ते माहीत नाही. मग त्या दहा कार्यकर्त्यांनी आमच्याकडे पण यायचं असतं, बरोबर आहे ना? त्याच्यामुळं कुणीही गैरसमज मनात करून घेऊ नका. माझ्याकडे सगळ्यांची यादी आहे, कुणी काम केलं, फक्त आत्ताची वेळ नाही बोलायची. फक्त आता ह्या आपल्या परावानंतर एकच चांगली बातमी झाली की माननीय ताईसाहेबांना मंत्रिपद मिळालं. भविष्यामध्ये ताईसाहेबांमुळं किंवा ताईसाहेब आपला नक्कीच विचार करून कुठेतरी चांगलं स्थान या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये साहेबांना नक्कीच मिळेल आणि त्याचाही प्रयत्न या ठिकाणी आपण करू. फारसं काय बोलायची गरज नाही. सर्वांनी आता सविस्तर आपापल्या गावाबद्दल सांगितलं आणि आपलं जे काय आहे, आपण भाजपाच्या बाहेर कधी नव्हतो. आपण नेहमी आपल्या बीड जिल्ह्यातले सर्वात मोठे नेते आदरणीय ताई साहेब, आपण अपक्ष जरी लढलो तर उद्या भविष्यामध्ये तेच आपल्याला एक फार मोठा सहारा आहे आणि आपण त्यांच्या मार्गदर्शनामध्ये राहूनच आपलं पुढचं भविष्य राजकीय चालू राहणार आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी आपण सर्वांनीही कोणी खचून जाऊ नये. ज्या काही तक्रारी वगैरे असतील तुम्ही सांगा, नाही सांगू, झालं ते गेलं, पण आता आपल्याला नव्याने काम करायचे आहे. आणि ह्या ठिकाणी मी सर्वांना एवढंच सांगू इच्छितो, हे आष्टी पाटोदा शिरूरची जी मॅनेजमेंटची किंवा आपले पी ए मंडळी आहेत, आता इथून पुढे ते बदल होणार आहे. नवीन लोक कोण आहेत ते निश्चितपणे तुम्हाला सांगितलं जाईल आणि इथून पुढे तुम्ही तसंच माझ्यासोबत संपर्कात राहा. तुम्हाला आता जरी काही अडचण आली तर तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, मी तर आहेच, साहेबही आहेत. आणि माझी अजून एक इच्छा आहे की वयामानाने कोणी असं बोलू नये, कारण आज या ठिकाणी ह्या मंगल कार्यालयामध्ये बसलेले जितके लोक आहेत, मी मला धरून सुद्धा वयाचं काही नसतं, विचाराचं थोडंफार असतं, पण ते सुद्धा ह्या इलेक्शनमध्ये साहेबांनी कोणतेही विचाराला बंधनं न ठेवता त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्यांची ही नववी दहावी निवडणूक आहे. तर आपण काय फार त्यांना बोलणं, त्यांना मार्गदर्शन करायची गरजच नाही. आमचे दोन चार काही येडे मास्तर होते, ते साहेबांना म्हणायचे साहेब तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. ते आता मला काही वाईट बोलायचं नाही स्टेजवर, त्यांना मी वैयक्तिक बोलेन नंतर. सर्वांनी, जसं मी इलेक्शनमध्ये पण म्हटलं, सर्वांनी आपल्या लायकीप्रमाणे राहा. उगा मला काहीतरी घाण बोलायला लावू नका, नाही तर मी जर बोलायला लागलो तर माझ्याकडे असे दोन उदाहरण आहेत की मी त्यांना बोललो, त्यांना बीपीच्या गोळ्या सुरू झाल्या. त्याच्यामुळे आपण सर्वजण नम्रपणे एक चांगलं भविष्याचा विचार करून इथून पुढे काम करायचं आहे. निवडणूक एक झाली, भविष्यात अजून अनेक आहेत. दर वर्षाला एक निवडणूक आहे, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, काय जी निवडणूक असेल आपल्याला त्याच्या समोर जायचं आहे. आपले जे सर्व कार्यकर्ते आहेत आपण एकजूट मिळून पुन्हा एकदा एका नवीन ताकदीने समोर लढायचं आहे. त्याच्यामुळं आपण सर्वजणांनी कोणीही न काहीही चुकीचा विचार न करता आपण सर्वांनी एक चांगल्या पद्धतीने आता एक नवीन सुरुवात केली पाहिजे आणि ती सुरुवात आता दोन हजार पंचवीस पासूनच आपण सुरू करावं. राहिले दहा दिवस, या दहा दिवसामध्ये तुम्हाला जे काय मनाचं दुःख असेल, वाईट वाटत असेल सोडून द्या आणि एक जानेवारीपासून आपण सर्वांनी नवीन कामाला सुरुवात करा. आणि जिथं काही अडचण असेल आपण तर राष्ट्रीयतच आहोत, तुम्ही सांगा, आम्हाला कळवा, आणि आपण नक्कीचपणे अजूनही लोकांचा काम करण्याचा, लोकांचं काम करून जे अडीअडचणी आहे सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. राजकारण हा काय धंदा किंवा बिझनेस नाही की ते फक्त आपण आता पडलो म्हणून पाच वर्ष घरात बसायचं. आपण पुढचे पाच वर्ष पुढचं इलेक्शन येऊपर्यंत आपण रोज काम करत राहणार आहोत आणि त्यासाठी आपल्या सर्वांची आम्हाला सुद्धा गरज आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी नवीन ताकदीने नवीन वर्षी एक चांगलं काम करण्याची पद्धत सुरू करावी, यासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजण आलात, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.